हा तांबडा रस्सा आहे. हा चुलीवरती भाजल्या मसाल्यापासून बनलेला काळा रस्सा. हा तांबडा रस्सा हा रेग्युलर आहे. आणि हा याच्यामध्ये कसं आहे, कस्टमरला परवडेबल त्यासाठी दोन्ही पण आहे, कॉम्बो मिसळ.
कोम्बो मिसळ.
स्टार्टिंग 100 रुपये आहे.
100 रुपये.
आता वडा मिसळ आहे, ते 120 रुपयाला आहे.
120.
आता ते गावरान हा, वडा येणार.
आपल्याला वडा येणार. बरोबर. आणि याच्या पुढे?
ती आहे गावरान तडका मिसळ. त्यात तुम्हाला वडा येईल, स्वीट येईल, सलाड येईल.
भरपूर सारे व्हेरायटी या ठिकाणी.
आमच्या या मिसळ महोत्सवात आपण नक्की भेट द्या. इथे राज्यातल्या सर्व जिल्ह्यांमधून वेगवेगळ्या मिसळ एकाच ठिकाणी तुम्हाला चव चाखता येणार आहेत. त्याच्यामध्ये आपली कोल्हापूर आहे, पुणेरी आहे, नाशिक आहे, जुन्नर आहे, मालवणची आचरेकर मिसळ आहे. अशा विविध प्रकारच्या मिसळ आपल्याला एकाच ठिकाणी चाखायला मिळतील.
आणि आम्हाला आवडली ही आमची तिसरी मिसळ आम्ही खातोय. आणि आम्ही वेगवेगळ्या अशा ट्राय करतोय की आणि पाव न जास्त खाता मिसळ जास्त खातोय, म्हणजे आम्हाला सगळ्यांच्या टेस्ट घेता येतील.
ट्राय कर.
आणि हा खूपच स्तुत्य कार्यक्रम आहे आणि असेच आपली महाराष्ट्राची संस्कृती जर आपल्याला जपायची असेल तर नक्कीच असे कार्यक्रम वारंवार व्हायला पाहिजे.
हाय, नमस्कार, मी santosh nevrekar. Aathvani Kokanatil आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. सर्वप्रथम प्रजासत्ताक दिन. आज प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज आपण बोरिवलीमधील भव्य असं मिसळ महोत्सव पाहणार आहोत. आयोजित महाराष्ट्र नवनिर्माण सेना भव्य असं मिसळ महोत्सव आपल्याला या ठिकाणी आज पाहायला मिळणार आहे. आणि 26 तारखेपासून या ठिकाणी सुरू झाले आहे. 26 जानेवारी, 26, 27 आणि 28 3 दिवस हा महोत्सव असणार आहे. महाराष्ट्राचे खमंग तर्रीदार आपल्याला या ठिकाणी मिसळ महोत्सवाचा आस्वाद घेता येणार आहे. तुम्ही नक्की या आणि या महोत्सवाला भेट द्या. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बोरिवली वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवरून तुम्ही या ठिकाणी जर आलात तर आपल्याला नॅशनल पार्कच्या बाजूने या ठिकाणी यायचं आहे. नॅशनल पार्कची नदी लागेल. तिथून तुम्ही सरळ सरळ चालत पुढे आला तर तुम्हाला बॅनर दिसेल एक. तिथून तुम्हाला आतमध्ये यायचं आहे आणि थोडंच पुढे आल्यावर तुम्हाला हे मिसळ महोत्सव पाहायला मिळणार आहे ह्या ठिकाणी. तर आता आतमध्ये जाऊन बघूया आपण. पाहू शकता. या ठिकाणी रांगोळी सुद्धा काढण्यात आलेली आहे. भव्य मिसळ महोत्सव 75वा प्रजासत्ताक दिन. पाहू शकता असा मोठा समोर स्टेज आहे आपल्या भव्य मिसळ महोत्सव 2024. आणि एका बाजूला आपल्याला ह्या ठिकाणी स्टॉल पाहायला मिळणार आहे.
या ठिकाणी तुम्हाला मिसळ खाऊन झाल्याच्या नंतर वेगवेगळ्या पानाचा तुम्हाला आस्वाद घेता येणार आहे. हा चॉकलेट पान आहे, कितीला? 30 रुपयाला. बघू शकता, मिसळ खाऊन झाल्याच्या नंतर तुम्ही पानाचा सुद्धा आनंद घेऊ शकता. आणि ह्या ठिकाणी पाहू शकता तुम्ही महाराष्ट्राची अवीट चव, ताज्या व शुद्ध खरवस आहे या ठिकाणी. काका, हे खरवस कसे दिले?
हा 150ला आहे, हा 140, 120 आणि हा 100ला आहे.
हा 100. खरवस या ठिकाणी आपण आता बघितलंय, पुढे जाऊन बघूया. आपण आता या ठिकाणी गावरान तडका मिसळ पाहतोय. या ठिकाणी अस्सल कोल्हापुरी मिसळ या ठिकाणी आता आपण पाहतोय.
आपली महाराष्ट्रीयन मिसळ आहे, अस्सल कोल्हापुरी मिसळ आहे.
अस्सल कोल्हापुरी मिसळ पाहतोय या ठिकाणी. कशी दिली दादा ती?
स्टार्टिंग 100 रुपये आहे.
100 रुपये.
आता वडा मिसळ आहे, ते 120 रुपयाला आहे.
120.
आता ते गावरान हा वडा येणार.
त्याच्यामध्ये एक्स्ट्रा आपल्याला वडा येणार. बरोबर. आणि याच्या पुढे
ती आहे गावरान तडका मिसळ, त्यात तुम्हाला वडा येईल, स्वीट येईल, सलाड येईल.
गावरान भरपूर सारे व्हेरायटी या ठिकाणी. धन्यवाद. पुढे आता आपण बघूया. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने बसून मिसळ खाण्याचा आनंद घेऊ शकता.
हॅलो. महाराष्ट्र नवनिर्माण सेना गड क्रमांक 11 महाराष्ट्र विधानसभा आयोजित या भव्य अशा मिसळ महोत्सव याचं उद्घाटन आज दुपारी झालं. उद्या शनिवार आणि रविवार सकाळी 9 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत हा मिसळ महोत्सव सुरू राहणार आहे.
आणि आता आपण या ठिकाणी आलो आहोत विठू माऊली झणझणीत मिसळ पाहू शकता.
उद्या या मिसळ महोत्सवाला भेट देण्याकरता सकाळी 9:30 वाजता
आम्ही नाशिकवरून आलो, त्र्यंबकेश्वरचे आम्ही.
नाशिकवरून. वा.
आपली स्पेशालिटी हे आपलं काळा रस्सा, नाशिकचा स्पेशल काळा रस्सा, काळा रस्सा आणि तांबडा रस्सा दोन्ही पण आहे आपल्यापाशी. तर याच्यामध्ये हा काळा रस्सा आहे नाशिकचा स्पेशल, हा तांबडा रस्सा आहे.
कार
हा चुलीवरती भाजल्या मसाल्यापासून बनलेला काळा रस्सा, हा तांबडा रस्सा हा रेग्युलर आहे. आणि हा याच्यामध्ये कसं आहे, कस्टमरला परवडेबल त्यासाठी दोन्ही पण आहे, कॉम्बो मिसळ.
कोंबो मिसळ.
त्याच्यामध्ये दोन्ही पण आहे, काळा पण ट्राय करायला भेटतो, तांबडा पण ट्राय करायला. स्वीट आहे, दही आहे, पाव आहे, एक पापड एक्स्ट्रा आहे, रस्सा अनलिमिटेड आहे कस्टमरला.
ही डिश कशी दिली दादा?
ही 100ला आहे, ही पण 100ला आणि ही 150ला आहे. रस्सा अनलिमिटेड आहे, तुम्हाला जेवढा पाहिजे तेवढा.
150. खूप छान, धन्यवाद.
धन्यवाद.
आणि इथून आपण पुढे पुढे आलोय, बघू शकता गर्दी आहे बऱ्याच ठिकाणी.
या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचं महाराष्ट्र नवनिर्माण सेना गड क्रमांक 11च्या वतीने हार्दिक स्वागत.
आचरेकर मालवणी मिसळ वडे कणकवली,
तसंच हा मिसळ महोत्सवाचं आज दुपारी उद्घाटन झालं. उद्या शनिवार, परवा रविवार सकाळी 9 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत हा मिसळ महोत्सव या ठिकाणी सुरू राहणार आहे.
वडे सुद्धा आहेत या ठिकाणी. मातोश्री मिसळ पाहू शकता तुम्ही या ठिकाणी.
या मिसळ महोत्सवाला भेट देण्याकरता उद्या सकाळी ठीक 9:30 वाजता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सन्माननीय अध्यक्ष राजसाहेब ठाकरे हे स्वतः या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
तुषार देवलची चला मिसळ खाऊया. तुषार देवल बघू शकता या ठिकाणी.
उपस्थितांना विनंती आहे, आपण देखील या ठिकाणी सकाळी 9:30 वाजता उपस्थित राहावे.
आणि या ठिकाणी आपले तुषार दादा आहेत. स्वागत आहे तुमचं आपल्या aathvani kokanatil युट्यूब चॅनेलवर.
धन्यवाद.
aathvani kokanatil. हा, दादा, मला तुमच्या मिसळबद्दल जरा माहिती द्या. आणि यांना तर तुम्ही तर ओळखत असालच, आपण टीव्हीवर देखील बघतोय ना.
11 माता विधानसभा आयोजित भव्य अशा या मिसळ महोत्सव,
नमस्कार, मी
दादा, आपली ओळख दे.
या मिसळ महोत्सवाचं आज दुपारी उद्घाटन झालं.
तुषार देवल आणि माझी
मी स्वाती देवल, तुम्ही मला ओळखतच असाल माझी तुझी रेशीम गाठ आणि राणी मी होणार या दोन्ही सिरियलमध्ये सध्या कांता आणि वहिनी ही खूप प्रसिद्ध झाली आहे, ती मी स्वाती देवल.
उद्या शनिवार सकाळी 9 वाजल्यापासून व रविवार सकाळी 9 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत हा मिसळ महोत्सव सुरू राहणार आहे. आज, उद्या आणि परवा
आणि मला
आणि चला.
असा हा मिसळ महोत्सव 3 दिवसाचं आयोजन या मिसळ महोत्सवाचं करण्यात आलेलं आहे.
ओळखताच तुम्ही. चला आता मिसळ खाऊया असं म्हणायची वेळ आलेली आहे मला, कारण आमचा ब्रँड आहे चला हवा येऊ द्या, पण त्यालाच अनुसरून आम्ही आज एक नवीन उपक्रम इथे करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
उद्या सकाळी ठीक 9:30 वाजता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सन्माननीय अध्यक्ष राजसाहेब ठाकरे हे या मिसळ महोत्सवाला या ठिकाणी भेट देणार आहेत.
बेसिकली की खूप वर्ष गाणं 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 झालं, आता म्हटलं लोकांना खाणं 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 हाही आपण करून बघूया.
उपस्थितांनी याची नोंद घ्यायची आणि त्यावेळेला उपस्थित राहायचं आहे. धन्यवाद.
सो हा एक आम्ही नवीन एक उपक्रम आम्ही प्रयत्न करतोय. आम्ही या सगळ्या क्षेत्रामध्ये नवीनच आहोत.
खूप छान.
सो कसं वाटतंय, लोकांचे आतापर्यंतचे अभिप्राय खूप छान आहेत. लोकांना माझ्या हातची मिसळ खूप छान आवडते आहे आणि येऊन येऊन लहान मुलं पण येऊन येऊन घेतात आणि खातायत.
वाव
त्यामुळे खूप बरं वाटतं की आपण काहीतरी एक चांगलं देऊ शकतो लोकांना, असं एक कॉन्फिडन्स म्हणतो आपण, तसं मला आता यायला लागलंय हळूहळू.
वाव. <laughs>
सो त्यामुळे खूप मजा येते. आता 3 दिवस बघू पुढे कसं कसं ते कसं काय काय होत जाते ते.
आता पहिला दिवस आहे, तर मिसळ आपण पाहूया तुमची जरा.
आज पहिलाच दिवस आहे. येस येस येस, ही मिसळ आहे आणि तुम्ही बघू शकता 2 पाव आणि मिसळ असा पण देतो.
पाहू शकता तुम्ही.
तरी कोणाला हवी असेल एक्स्ट्रा तर आपण तरी पण देतो.
तरी पाहू
तरी बघा, तरीचा रंग बघा फक्त.
तर्रीदार.
येस,
वाव, छान.
बेसिकली मला लहानपणापासून, म्हणजे मी डोंबिवलीमध्ये मूळचा आहे, माझं बॉर्न अँड बॉट ऑफ डोंबिवलीमध्ये आहे.
हा,
तर आम्ही एक मिसळ जंक्शनला आम्ही खायला जायचो आणि तिकडची मिसळ मला खूप आवडायची. पण मुंबईत आल्यापासून ती मी खूप मिस करत होतो. आणि एक दिवस मी त्या माझ्या मित्राला विचारलं रेसिपी काय, आणि मी ती सगळी शिकून घेतली आणि ती मी जनरली घरी बनवतो आणि तशीच्या तशी बनवण्याचा प्रयत्न करतो आणि तीच मिसळ आज मी इथे बनवून ठेवलेली आहे.
वाव. तुम्हालाही त्याचा आस्वाद घेता येणार आहे. तुम्ही नक्की या आणि भेट द्या. धन्यवाद. Thank you so much. तर आता आपण ह्या ठिकाणी जरा पुढे आलो आहोत. अस्सल कोल्हापुरी चुलीवरची स्पेशल कटवडा, माठातली मिसळ या ठिकाणी पाहतोय. बघू शकता माठ आहे या ठिकाणी आणि माठातली मिसळ म्हणून असं नाव दिलेलं आहे. पाहू शकता सुंदर अशी misal pav आपल्याला बनताना या ठिकाणी दिसते. वाव, खूप छान. पण पुढे जाऊया. या ठिकाणी झकास मिसळ या ठिकाणी पाहतोय, झकास मिसळ बघू शकताय. हा,
स्पेशल काळा रस्सा आहे, स्पेशल तांबडा रस्सा,
स्पेशल काळा रस्सा, तांबडा रस्सा आहे आणि
हा नाशिकचा रस्सा, कोल्हापूर.
हा नाशिकचा आणि हा कोल्हापूर रस्सा.
यामध्ये मटकी शेलम वापरले जाते, 5 प्रकारचे फरसाण वापरले जातात
हा, अच्छा, यामध्ये
आणि किचे पापड वापरले जातात.
अच्छा पापड पण आहे, पाहू शकता.
कोणताही त्रास होणार नाही. हे घरगुती मसाले नसून वापरले जातात.
खूप छान. कशी दिली इकडे? कशी दिली?
100 रुपये,
100 रुपये. आणि ती
150 रुपये मिसळ थाळी.
150. मिसळ थाली पाहू शकता. Thank you दादा, thank you so much. पुढे बघूया आपण आता.
सर्वजण या ठिकाणी आपल्याला पाहता येते, मिसळचा आनंद घेत आहेत मुंबईकर. नामांकित आपल्याला ह्या ठिकाणी सर्व मिसळ स्टॉल पाहायला मिळाले. पाहू शकता तुम्ही.
नमस्कार, मी राजू माने, गट क्रमांक 11, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा शाखाध्यक्ष. मी आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना आवाहन करतो की आमच्या या मिसळ महोत्सवात आपण नक्की भेट द्या. इथे राज्यातल्या सर्व जिल्ह्यांमधून वेगवेगळ्या मिसळ एकाच ठिकाणी तुम्हाला चव चाखता येणार आहेत. त्याच्यामध्ये आपली कोल्हापूर आहे, पुणेरी आहे, नाशिक आहे, जुन्नर आहे, मालवणची आचरेकर मिसळ आहे. अशा विविध प्रकारच्या मिसळ आपल्याला एकाच ठिकाणी चाखायला मिळतील. आणि ही संपूर्ण संकल्पना राजसाहेबांची आहे आणि त्याच्या आम्ही ते संकल्पना राबवतो आहे. म्हणजे मोठ्या प्रमाणात हे आमचं दुसरं वर्ष आहे. गेल्या वर्षी आम्हाला उत्तम प्रतिसाद मिळाला म्हणून आम्ही ह्या वर्षी पुन्हा हे आयोजन केलेलं आहे. आणि मला वाटतं भरपूर आजच पहिल्या दिवशी आम्हाला चांगला रिस्पॉन्स मिळालेला आहे. आणि उद्या सन्माननीय राजसाहेब ठाकरे या मिसळ महोत्सवास भेट देणार आहेत आणि सकाळी 9 वाजता येणार. याची कृपया नोंद घ्या, सगळ्यांनी हजेरी लावा आणि येणाऱ्या 3 दिवसामध्ये 26, 27, 28मध्ये आपण सर्वांनी या मिसळ महोत्सवात नक्की भेट द्या आणि आवर्जून याचा लाभ घ्या. आज 26 जानेवारी निमित्त आम्ही हा मिसळ महोत्सव आयोजित केला. त्या प्रजासत्ताक दिनी सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या सुद्धा खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
काकी या ठिकाणी आलेले आहेत मिसळ महोत्सवाचा आनंद घेण्यासाठी. काकी, कोणती मिसळ घेतली तुम्ही?
आता आम्ही आचरेकरांची मालवणी मिसळ घेतलेली आहे.
हा, पाहू शकता तुम्ही,
अगदी नक्कीच पाहू शकता.
सोबत वडे देखील आहेत.
आणि त्याच्यात हा सोबत वडेत म्हणूनच घेतली ऍक्च्युली आम्ही.
हा, आचरेकरांची म्हणजे या ठिकाणी पाहू शकता स्टॉल आहे समोरच,
हा, कणकवलीच्या.
कणकवली. हा, आणि कसं काय आहे तुम्हाला?
आणि आम्हाला आवडली ही आमची तिसरी मिसळ आम्ही खातोय आणि आम्ही वेगवेगळ्या अशा ट्राय करतोय की आणि पाव न जास्त खाता मिसळ जास्त खातोय, म्हणजे आम्हाला सगळ्यांच्या टेस्ट घेता येतील.
वाव, ट्राय कर.
आणि हा खूपच स्तुत्य कार्यक्रम आहे आणि असेच आपली महाराष्ट्राची संस्कृती जर आपल्याला जपायची असेल तर नक्कीच असे कार्यक्रम वारंवार व्हायला पाहिजेत आणि सगळ्यांनी ते करायला पाहिजेत आणि आपण तिथे जाऊन आपण आपली सहभागी होऊन तो सक्सेसफुल करायला पाहिजे, ग्रँड सक्सेस.
बरोबर बरोबर, खूप छान, धन्यवाद.
नमस्कार.
सो हा होता आजचा आपला बोरिवलीतील भव्य असा मिसळ महोत्सव आज आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. खमंग तर्रीदार असं मिसळ महोत्सव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालं. आणि आजचा पहिलाच दिवस आणि पहिल्याच दिवशी आपण या ठिकाणी आलो होतो. तुम्ही नक्की या आणि भेट द्या या महोत्सवाला. 3 दिवस असणार आहे. चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओसाठी लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.